भाऊ काय सांगणार आपलं सावदा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आपल्या बाबतीत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे नेमकं काय प्रकार आहे भाऊ जवळजवळ अडीच महिन्यापूर्वी परिसरामध्ये एक चाळीस पन्नास हजार ब्रॉस मुरुम चौरे झाल्याचे तक्रार एका व्यक्तीने केली त्याने त्याच्या संदर्भात सारे पुरावे दिले जेसीबीचा फोटो दाखवला ट्रॅक्टर दाखवला तो माणूस आहे ऑडिओ दिला व्हिडिओ दिला हे सगळं करत असताना PSI ने ने ला ला। पी एस आयने संदर्भामध्ये म्हटलं की मी तक्रार घेणार नाही हा रेव्हन्यूचा भाग आहे मग रेव्हन्यू डिपार्टमेंटने तक्रार दिली पाहिजे म्हणून विधानसभेमध्ये मी हा प्रश्न डिसेंबरला विचारला आणि हा प्रश्न विचारल्यामुळे त्या पी आयची जीवार आली मग हा त्याने तरीही रेव्हन्यू डिपार्टमेंटकडून घेतलीच नाही तक्रार तर म्हणे इरिगेशनची पाहिजे मग इरिगेशनवाल्यांनी तक्रार केली तरी इरिगेशनकडून के फक्त अर्ज घेतला टाळाटाळ केली एफ आय आर करण्यामध्ये मग एफ आय आर केला एफ आय आर केल्यानंतर आज अडीच महिने झाले त्याची चौकशीने पुरावे दिल्यानंतरही आणि म्हणून मी त्याला त्या ठिकाणी विचारायला गेलो की बा अडीच तीन महिने झाले या संदर्भामध्ये हो शासनाच्या मुरमाची एवढी मोठ्या प्रमाणावर चोरी होते तो काही हजार पंधराशे ब्रॉस नाही आहे चाळीस पन्नास हजार ब्रॉस आहे पण त्याच्या संदर्भामध्ये ते म्हणजे की मी चौकशी करतो आहे आणि मी त्यांना सांगितलं अडीच महिने कशी काय चौकशी होते तो मला वाटेल तेव्हा तिथपर्यंत मी चौकशी करेल मला काही बंधन नाही का तुमचं मी त्याच्यामध्ये त्या रेव्हन्यू डिपार्टमेंटवाल्यांनी पैसे खाल्ले मग म्हटलं त्यांनी पैसे खाल्ले तू गु काढला कशासाठी तुला काम दिलं आहे ना सगळं मग नंतर मी लगेचच दोन मिनटामध्ये त्याला सांगितलं की यामध्ये माझं चुकीचा शब्द केला मी तुझी माफी मागतो असे त्याला सांगितलं आणि त्याबाबत त्याला सांगितलं सगळे दोन नंबरचे धंदे आहे पत्त्याचे क्लब आहे सट्ट्याचे क्लब आहे दारूचे अड्डे आहे याच्यामध्ये संदर्भात तुम्हाला कारवाई करायला वेळ नाही आहे म्हटलं यामध्ये तर आता शेवटचा शब्द एक तुमच्या हप्तेबिप्ते घेतात तर ते हप्तेबिप्ते घेतात म्हणून अँटी करप्शनकडे जावं लागेल आणि त्यामध्ये कारवाई करावी लागेल आत्ता ह्यांनी टाळाटाळ केली गुन्हा दाखल केला करू द्या गुन्हा दाखल केला त्याचं काही ह्याचं लढायचं कायदेशीर पण आता ह्यांनी इतके दिवस हा गुन गुन्ह्याचा तपास केला नाही गुन्हाचा एफ आय आर घेण्यात टाळाटाळ केली म्हणून मी स्वतः पोलीस प्राधिकरण डी जी आणि अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे या संदर्भामध्ये तक्रार करणार आहे मी पोलीस प्राधिकरणाला पुराव्याने कि असे दाखवणार आहे की यांनी किती याच्यामध्ये विलंब लावला आणि जाणीवपूर्वक केला आहे आणि नंतर मी सावदा शहरामधल्या आणि त्या परिसरात पोलीस स्टेशनच्या अंतर्गत माझ्या साऱ्या नागरिकांना आवाहन करणार आहे की कोण्या कोण्या ठिकाणी पोलिसांचे दारू आपले दारूचे अड्डे आहे मटक्याचे अड्डे आहे ते मला कळवा म्हणजे मग मी दररोज मीडियासमोर जाऊन त्या अड्ड्यांचे फोटो बिटो दाखवेल